येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीने महाराष्ट्रामध्ये Ladki Bahin ही योजना सुरू करण्याची घोषणा केली आणि थोड्या दिवसांमध्येच या योजनेचा पहिला हप्ता महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मिळणार आहे. परंतु या योजनेच्या अनुषंगाने महायुती सरकारमधील काही नेत्यांनी बेजबाबदार वक्तव्य केली आहेत आणि या वक्तव्यांमधून त्यांची मानसिकता दिसून आली आहे. तर आजच्या या भागामध्ये या योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारला Ladki Bahin मतरूपी ओवाळणी टाकणार की तीच Ladki Bahin त्यांच्यावरती रुसणार, हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहत आहात Halkallol Rajkarnacha. तर घडलं असं की 2 दिवसांपूर्वी भाजप पुरस्कृत आमदार रवी राणा यांनी अतिशय बेजबाबदार आणि विकृत मानसिकतेचं दर्शन घडवणारं एक वक्तव्य केलं. त्यांनी एका सभेमध्ये बोलत असताना ज्या महिला भगिनी आल्या होत्या त्यांना उद्देशून असं विधान केलं की या Ladki Bahin योजनेच्या माध्यमातून जे तुम्हाला 1500 मिळणार आहेत, 1500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत, ते 3000 करायचा आपण प्रयत्न करू. परंतु जर तुम्ही जी व्यक्ती तुमचं काम करत आहे, म्हणजे थोडक्यात काय तर मी तुमचं काम करत आहे आणि मला जर तुम्ही ते मतदान केलं नाहीत तर मात्र त्याच्या पुढच्याच महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटला जमा झालेले जे 1500 रुपये आहेत ते मी पुन्हा काढून घेणार. म्हणजे थोडक्यात काय तर त्यांनी इथे असं सांगितलं की तुम्हाला जे 1500 रुपये मिळणार आहेत ती एक प्रकारे मी म्हणजे सरकारकडून किंवा आमच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रकारची ती म्हणजे लाचच तुम्हाला आम्ही देत आहोत आणि त्या लाचेच्या बदल्यामध्ये तुम्हाला आम्हाला मतदान करायचं आहे. हे एक प्रकारे हे गिव्ह अँड टेक अशा प्रकारचं हे त्यांचं म्हणजे ही जी गोष्ट आहे यावरती सगळ्याच नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, बऱ्याच जणांनी चौफेर टीका देखील झाली. त्याच्यामध्ये आणखीन भर घालणारं आणखीन एक विधान ते केलं म्हणजे महायुतीमधील घटक म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचे आणखीन एक आमदार महेश शिंदे यांनी देखील असंच एका सभेमध्ये बोलत असताना असं म्हटलं की आता तुम्हाला आम्ही 1500 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत, तुम्हाला 1500 रुपये देणार आहेत, परंतु जर मतदान झालं नाही तर ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं नाही, म्हणजे डिसेंबरला, म्हणजे थोडक्यात काय तर डिसेंबरला या ज्या याद्या आहेत यांची छाननी होणार आहे. म्हणजे ज्या महिलांना 1500 रुपये दिले जाणार आहेत त्यांची फेर छाननी होणार आहे. त्या छाननीमध्ये असं होणार आहे की आता सध्या फक्त रजिस्ट्रेशन चालू आहे. आता रजिस्ट्रेशन झालेलं आहे, रजिस्ट्रेशन होऊन आता सगळ्यांनाच हे मिळणार आहे. म्हणजे ठरलं असं होतं की 1 कोटी महिलांना याचा फायदा होईल, परंतु आतापर्यंत घडलंय असं की 1.5 कोटी महिलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे वरची जी 50 लाखाची जी संख्या आहे ही जास्त आहे, म्हणजे त्यांच्या बजेटच्या बाहेरची गोष्ट आहे ही थोडक्यात. तर आता याच्यामधून काय होणार आहे, जी डिसेंबरला छाननी होणार आहे, डिसेंबरला बऱ्याचशा महिला अपात्र होतील, त्यांच्या अकाउंटला ते पैसे येणं बंद होईल. आता सध्या तर मिळतील, सध्या मिळतील, परंतु त्या छाननीमध्ये उरलेले जे बरेचसे अर्ज बाद होतील, म्हणजे जे केशरी रंगाची कार्ड असतील किंवा सफेद रंगाची कार्ड असतील त्या महिलांना मिळतील, परंतु इतर महिलांना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातलं कोणी सरकारी नोकरीला असेल त्यांना मिळणार नाही, इन्कम टॅक्स पे करणारी मंडळी असेल त्यांना मिळणार नाही. असं बऱ्याच क्रायटेरिया आहे, त्यानुसार बऱ्याच जण पुढे जाऊन अपात्र होतील. ठीक आहे, तो भाग अलिदा. सांगायचा मुद्दा असा, महेश शिंदे यांनी असं वक्तव्य केलं की जे डिसेंबरला छाननी या याद्यांची होईल त्याच्यामध्ये जे जे मला मतदान करणार नाहीत, मला ते निदर्शनास येईल, त्या सगळ्यांचे अर्ज बाद करायचे, त्यांची नावं या यादीतून काढून टाकायची, म्हणजे ते थोडक्यात ते आम्ही करू असं थोडक्यात त्यांनी सांगितलं. हे सांगायचा मतितार्थ इथे असा आहे की एक प्रकारे उघड उघड त्यांनी समोर असणाऱ्या माता भगिनींना धमकी दिली की तुम्ही जर मला मतदान दिलं तर ठीक, नाही दिलं तर तुमची नावं या याच्यातून बाद होतील आणि तुम्ही याचा अजिबात तुम्हाला फायदा होणार नाही, तुम्हाला 1500 रुपये जे मिळणार होते ते मिळणं बंद होईल. थोडक्यात सांगायचा मतितार्थ इथे असा आहे की दोन्ही नेत्यांनी ही केलेली वक्तव्य ही अतिशय बेजबाबदारपणाची आहेत. आपली जी लोकशाही आहे किंवा निवडणुकीची जी आचारसंहिता आहे ती भंग करणारी ही वक्तव्य आहेत. आणि यातून ही मानसिकता दिसून येते की आम्ही तुम्हाला जे 1500 रुपये देतोय, बघा ह्या सरकारी योजना आणणं म्हणजे काही वाईट गोष्ट नाहीये, ठीक आहे, करताय ती चांगली गोष्ट आहे, पण याचं जे टायमिंग आहे एकतर मुळात हे संशयास्पद आहे. आज मला सांगा, 2 महिन्यानंतर निवडणुका येणार आहेत आणि तेव्हा तुम्ही तुमचं सरकार येऊन 2.5 वर्ष झाली, 2.5 वर्षामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी कधी सुचल्या नाहीत. आता बरोबर निवडणुकीला समोर ठेवून तुम्ही एक एक योजना तुम्ही समोर घेऊन येत आहेत. आणखी ठीक आहे, आणतायत ती देखील चांगली गोष्ट आहे. गरीब जनतेला, दीनदुबळ्यांना मदत केली पाहिजे, चांगल्या गोष्टी आहेत, याच्याबद्दल दुमत नाही, करतायत ते चांगलंच आहे, ठीक आहे. परंतु ही वेळ चुकीची आहे. त्यानंतर ही जी तुमची माणसं आहेत, तुमचे जे आमदार आहेत, ते जे विधान करतायत ती विधानं ती अतिशय चुकीची आहेत. याचा अर्थ तुम्ही या गोरगरीब जनतेला जे या योजनेसाठी पात्र होत आहेत त्यांना तुम्ही गृहीत धरताय, त्यांना तुम्ही, याचा अर्थ असा होतोय की आम्ही तुम्हाला जे 1500 देणार आहोत ती एक प्रकारे तुम्हाला तुमच्यावरती आम्ही उपकार करतोय आणि त्या उपकाराची परतफेड म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करायचे. म्हणजे ही जी मानसिकता आहे ही अतिशय चुकीची आहे. आणि पहा, ह्याच गोष्टी ज्या आहेत त्या महायुती सरकारच्या ऱ्हासाला, महायुती सरकारला ही निवडणूक अवघड जाण्याला, महायुती सरकारमधला त्यांच्या ज्या मागच्या जागा होत्या तेवढ्या न येण्याला कारणीभूत ठरण्याची ही कारणं असू शकतात. बऱ्याचदा देवेंद्र फडणवीस मागे असं म्हणाले की तुम्ही सेल्फ गोल करू नका, सेल्फ हिट करू नका. याचाच अर्थ काय, हे जे असे आमदार आहेत, हे जे विधानं करतात, हाच एक प्रकारचा सेल्फ गोल आहे. म्हणजे तुम्हाला विरोधी पक्षातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तुमच्यावर टीका करणार, महाविकास आघाडी सोडून द्या, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावरती टीका केली. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की 15 लाख देणार होते तर 1500 वरती आले, उरलेले जे शून्य आहेत ते कुठे तुम्ही कोणाच्या खिशात घातले वगैरे वगैरे, बरंच काही त्यांनी बोललं. सुप्रिया सुळेंनी टीका केली, जयंत पाटील असतील, म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी टीका केली. नेत्यांचं जाऊ द्या, नेत्यांनी टीका करणं ठीक आहे, तो एक निवडणुकीचा भाग आहे किंवा एक तो त्याचं हे प्रचाराचा भाग आहे, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु एक सामान्य माणूस म्हणून ज्या वेळेला तुम्ही अशी विधानं करता त्यावेळेला सामान्य माणसाच्या मनामध्ये तुमच्याबद्दलची असणारी जी नाराजी आहे ती तीव्रपणे उफाळून येते आणि तुम्ही आम्हाला सामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला जे याच्यासाठी पात्र होणार आहेत त्यांना म्हणजे कशा प्रकारे तुम्ही गृहीत धरताय आणि कशा प्रकारे तुम्ही तुमचा अजेंडा राबवताय हे याच्यातून दिसून येतं. त्यामुळे मला नक्कीच वाटतंय की अशा प्रकारे विधानं करून सेल्फ गोल तुमच्याकडून होत आहे आणि याच्यामुळे तुम्हाला हे जी पुढची जी निवडणूक आहे ती नक्कीच सर्वसामान्य जनता मतदानाच्या माध्यमातून दाखवून देईल. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या देखील तुम्हाला नक्कीच दाखवून देतील की त्या लाडक्या बहिणी ही जी तुम्ही 1500 रुपयाची त्यांच्यासाठी केलेली जी योजना आहे. ह्या योजनेचं कितपत तुम्हाला फायदा होईल, कितपत तोटा होईल, हे मतदान रूपी याच्यातून तुम्हाला ते सरकारला नक्कीच त्याच्यातून ही गोष्ट पाहायला मिळेल. म्हणजे मला थोडक्यात सांगायचं काय, तर मतदान रूपी ओवाळणी या बहिणी तुम्हाला टाकतील की या बहिणी तुमच्यावरती रुसतील, हे येणारी विधानसभा निवडणूकच आपल्याला. तर उद्या आपला स्वातंत्र्य दिन आहे, तर स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की जरूर कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.